बघणाऱ्याला माहिती ही कोण आहे, प्लॅस्टिकची बाहुली. तरी बघणार कसं बघत त्याच्याकडं. आम्ही त्या दिवशी दुकानात गेलतो, एकाची बायको आली, तिने खांद्यावर हात ठेवला. <laughs> ते म्हणले चला प्लॅस्टिकची आहे. ते म्हणलं मला कळलंच नाही. <laughs> ती म्हणली म्हणून दोन एकर गेली. तुम्हाला जर कळलं असतं तर दोन एकर गेली. तसं तुमचं जीवन आहे. मन प्रसन्न असलं, मन खातंय. पेढा कोण खाते बाळा? मन. तू कितीला आहे? दुसरीला. तुझं मन सांगतंय का शरीर? तोंड त्यांना, हा तोंड सांगतंय, बरोबर आहे. पण महाराज खरं सांगा, तोंडानं माणूस खोटं बोलल पण मनानं ही माझं गाव आहे मन सांगतंय. जेजुरीतून गाडीत माणूस बसला मग मोरगावलाच येईल, पण मोरगावात उतरला आणि म्हणला माझं गाव सुप आहे, मला इकडे यायची गरज नाही. पण मन सांगतंय, त्याला पुरावा आहे. मनोमार्गे गेला तो तेथेच. आणि हरिपाठ
मन इंद्रियाचा राजा, हा मन इंद्रियाचा राजा, मन इंद्रियाचा राजा, ए मन इंद्रियाचा राजा.
मन इंद्रियाचा राजा, त्याची सर्व भावे. महाराज मन चंचल चंचल. आणि मन असं आहे की त्याच्या मार्गाने जर धावलं तर मन कुठेही पळत आहे, पण मनाला ब्रेक नाही महाराज. विठाला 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 नसेल कळत पुरावा आहे का? सगळ्या गाडीला ब्रेक आहे, पण ब्रेकला काय? सगळ्या गाडीला ब्रेक आहे, पण ब्रेकला काय ताबा? ब्रेकला एक ताबा आहे मनाचा. मनानं ठरवलं तरच ब्रेक दबते. गतिरोधक आलाय, कोण सांगते? मन सांगते. आणि सगळा जी घोटाळा करते ते कोण करते? मन करते. नुसतं देशी दारूच्या दुकानाचा बोर्ड वाचला. इथं नाही ना कोणी तसं. एक रस्त्यानं चाललं दारुड्या होतं, लघवीला बसलं. मग बसलं तर गप मारावं का नाही, उठलं आणि असं वाकडं झालं. इतकं वाकडं झालं की ते दवाखान्यात नेलं बारामतीत. ते डॉक्टर म्हणलं ह्याला काहीच नाही झालं, कशाला आणलंय? आ ते म्हणलं दीड तास झालं मी असं वाकडं झालोय. ते डॉक्टर म्हणलं तुझं चुकून पॅन्टचं बटन शर्टाला लागलं, तुला काहीच नाही झालं, इथलं बटन. निस लोक लय खास आहेत. एकाची इथं दाढ पाडायची, दाढ. ते डॉक्टरकडे गेलं, डॉक्टरला म्हणलं डॉक्टर साहेब माझी दाढ पाडायला. तो म्हणला पाचशे रुपये घेईन. ते म्हणलं हजार घ्या, पण मला भीती वाटते. ते म्हणलं की इंजेक्शन मारलं ना तुझी भीती जाते. ते म्हणलं इंजेक्शन मारून इथलीच जागा बधीर होईल, मी सगळा बधीर झालो पाहिजे. ते डॉक्टर म्हणलं मग त्याला क्वार्टर घ्यावं लागेल. ते म्हणलं तुम्ही नका आणू, मी आणली शंभर रुपये, फक्त तुम्ही वतून द्या आणि मग मी घेतो. आणि जर भीती वाटायची बंद झाली का मी तुम्हाला सांगतो. मग डॉक्टरांना वतून द्यायची, विचारायचं <laughs> भीती वाटते का? नाही अजून थोडी थोडी वाटते म्हणायचं. त्यानं परत वतून द्यायची, पाणी टाकून द्यायचं. <laughs> आता भीती वाटते का? नाही अजून थोडी थोडी वाटते. सगळी क्वार्टर संपल्यावर विचारलं <laughs> आता भीती वाटते का? म्हणला कोण हात लावतोय पाहतो. भीतीच गेली ना. ह्याच्यापेक्षा वाईट आहे सांगोली आमच्याकडे घडलेली घटना आहे शिर्डीपाशी. महाराज पुढून ट्रक येत होती, अकरा साडे अकराचा टाइम, आणि हा मोटरसायकलवर बसला. जसा निघाला पुढचा ट्रक येतो ह्यानं बघितलाच नाही. पुढच्या दोन लाईटी दिसल्या आणि याच्या डोक्यात आलं की मोटरसायकल येईल पुढं. जोरात भरधाव ट्रक येणारा आणि हा दोन मोटरसायकलच्या मधून गाडी घालायची ठरवली. इतकी जोरात गाडी होती, याच्या डोक्यात मी ह्या दोन गाडी मोटरसायकलच्या मधून जाईल. दोन्ही बाजूचे बल्ब होते. ट्रकवाल्यानं विचार केला की नक्की हा माझ्या अंगावर येतोय. महाराज गाडी उभा केली आणि हा गडी जोरात जाऊन ट्रकला धडकला. नशीब त्याचं वाचलं. आणि वाचल्यावर आम्ही त्याला भेटायला गेलो, त्याला विचारलं अरे काही कळतं का, भरमध्ये जाऊन धडकलास? ते म्हणलं महाराज जास्त कंट्रोल न झाल्यामुळं मला असा भ्रम झाला की दोन मोटरसायकलीत मी मनोजमधून चाललो होतो. इतके दरिद्री विचार सुचतात, त्याच्यापेक्षा शरीर महत्वाचं आहे. सुंदर आहे का? एका वाक्यात सांगतो ऐका. काही मिळेल महाराज, पण शरीर मिळणार नाशिवंत देह जाणार सकळ.
नाशिवंत देह
महाराजांसाठी टाळ्या वाजवा. कुठं ना झालाय ही दुसरं शिवाजी आलेत काय? विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
नासका आहे, जाळायचं आहे, माझं नाही आणि माझं म्हणण्यात माझ्या नाही. हे देश माझा नाही, गाव माझं नाही, संपत्ती माझी नाही, धन माझं नाही, मी पाहुणा आहे. कधी कळल? किती टेन्शन आलं तरी एक दिवस मरायचंच.
अरे अंती जाशील एकला रे प्राण्या माझे माझे मननी. अंती जाशील एकला रे प्राण्या माझे माझे मननी. हा बहीण कुणाची भाऊ कुणाचा कोण कुणाचे सखे सोयरे. बहीण कुणाची भाऊ कुणाचा कोण कुणाचे सखे सोयरे. मागे सर्व राहतील तुटतील धागे दोर प्राण्या.
तुझे नव्हे रे कोणी, नाही कुणाचे कुणी. तुझे नव्हे रे कोणी, माझे माझे म्हणून.
एकनाथ महाराजाची सुंदर गवळण आहे. एकोणीसशे त्र्याण्णव एक्क्याण्णव ब्याण्णव पासून जे सुरू झालं, हा आता फक्त त्याची थोडी चाल बदलली काही गायकांनी. ते नाही का, नाही रे नाही, किती गोड आहे ते.
कुणाचे कुणी.
ज्या जगतामध्ये जन्माला आलात तुम्ही त्या जगतामध्ये तुमचं कोणी नाही. त्याला सुंदर अभंग आहे ते. ओ दिवसाची जवानी तुझी पुढे नाही टिकणार रे, रे म्हातारपण येतात वळी, वय ते काय करणार रे प्राणमाईचा बाजार. एका जनार्दनी मने धरा हरिभजनाची गोडी, रे तरीच जन्म येऊन करा सार्थक मानव कोळी. प्राणमाईचा बाजार नाही कुणाची कोणी, तुझे नव्हे रे कोणी, रे अंती जाशील एकल प्राण माझी माझी म्हणून. असं झालंय महाराज. हे जे नाथ महाराजाचं जीवन आहे का नाही, एकदाच आले, पण नाथ महाराजांना देव कसा दिसला माहिती का? एक सुंदर अभंग आहे. अवघे चित्र लोकी आनंदाची आता, अवघे चित्र लोकी आनंदाची आता,
अवघे चित्रलोकी आनंदाचे आता, अवघे चित्रलोकी आनंदाचे आता. चरणी जगन्नाथाचे खडे. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ,
माय जगन्नाथ बाप जगन्नाथ अनाथाचा नाथ, एका जनार्दनी एक पण उभा आणि चैतन्याची शोभा.
चैतन्याची शोभा शोभा.
म्हणून महाराज येथे उरू नाही आले अवतार, आले अवतार, हिरते पामर जीव किती हिरते पामर, ओ जीव किती. विठ्ठल.